4 वर्षीय चिमुकली बेपत्ता, पेण तालुक्यातील घटना. 48 तासानंतर मुलगी सुखरूप सापडली. पेण तालुक्यातील हेटवणे आदिवासीवाडी येथील 4 वर्षांची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली होती. 48 तासानंतर मुलगी घनदाट जंगलात सुखरूप सापडली. डॉक्टरांना घटनास्थळी बोलवून वैद्यकीय तपासणी करण्यात आली. 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास किशोरी महालकर आईसोबत गावाबाहेर गेली होती. आईने आपल्या मुलीला बाजूला उभी करून ठेवली. फक्त 5 मिनिटांच्या वेळात ही चिमुकली बेपत्ता झाली. आपली 4 वर्षाची चिमुकली आपल्यासोबत आलेली कुठे दिसेनाशी झाल्याने आईने आरडाओरडा करायला सुरुवात केली. अनेक तास होऊन गेले तरी मुलगी घरी येत नाही म्हणून गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केले. गावाला लागून घनदाट जंगल असल्याने गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर शोधून काढला, परंतु मुलीचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर नातेवाईकांनी पेण पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एक शोध पथक घटनास्थळी रवाना करण्यात आले, परंतु काही हाती लागले नाही. गावकरी जंगलात शोध घेत असतानाच त्यांना या मुलीची चप्पल आणि ड्रेस सापडला, परंतु किशोरीचा कुठेच तपास लागला नाही. चप्पल आणि ड्रेस मिळाल्याने या घटनेने वेगळे वळण घेतले. सदरची घटना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना समजताच पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोड घेत CRP, QRT, श्वान पथक आणि खोपोली येथील बचाव पथकाला आमंत्रित करून परिसरात चारही दिशेला शोध मोहीम सुरू केली. परंतु 48 तास उलटून देखील या चिमुकलीचा कुठेही शोध लागत नसल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.